अगं ये. काय? शेवटी आहे. कोण तू? अगं मी.
अरे, अरे, काय करताय रे?
गोट्या घेताय.
अरे येड्या हो, आता शाळा उघडते ना आपली. सुट्ट्या होत्या तोपर्यंत खेळले तुम्ही, आता बंद करा गोट्या खेळणं हो. आता शाळेत या, हा? उद्यापासून शाळा भरते. चालेल सोन्या, उद्या शाळेत या, हा?
सोन्या, सोन्या, एवढा फोड होईल.
फोड होईल हे? दाखव रे. दवाखान्यात नेऊ आपण त्याला, हा? तू कितवीत आहे?
पाचवी.
हा, चला, तुम्हाला उद्या पुस्तकं, दप्तर, गणवेश सगळं मिळणार आहे, हा? हा, सगळं दप्तर, वह्या, पुस्तक सगळं सगळ्यांनी घ्या, हा, सकाळी. ताई, पाठवा त्यांना बी शाळेत, हा, त्यांना बी, ताई.
पाठवून देऊ ना.
हा, हा.
किती वाजता पाठवता?
हा, सकाळी पाठवा 9 वाजता.
हा.
हा.
9 वाजता पाठवा.
हा, गणवेश, कपडे सगळं भेटेल, हा.
हा, ते झालं.
हा. ताई, इकडे पोरं आहे का शाळेत जाणार आहे ते? हा, उद्यापासून शाळा भरते. उद्या आपल्याला गुलाब पुष्पांजली सगळं. हा, चला रे. हो, इकडे या. इकडे या, इकडे या. चला, चला. चला तिकडे. चला, ते पण आहे. चला. नाव टाकतंय, नाव टाकायचंय. टाकले का? इथं किती ते? हा, ये बेटा उद्या शाळेत, हा? हा, ये घ्या, आता. उद्यापासून शाळा भरते. दप्तर, वह्या, पुस्तकं, गणवेश सगळं भेटेल उद्या, हा? बूट भेटेल, हा? सकाळी या. या ताई, या ना इकडे. त्या ताईला तुम्हाला या म्हणा. हे घ्या. तर नका, हे नुसतं उभे राहणार.
वाचायचं फक्त.
या इकडे, या, या. या रे.
नाव टाकलं का?
हे पहा, शाळा भरते आता उद्यापासून, लवकर या.
हे सगळे 5 वर्षाच्या आतले.
इकडे या. ये रे. चला ना, या ना. या, या.
नाना तिकडे गेला.
या. या लवकर. आता शाळा भरते उद्यापासून. हा? शाळा भरते उद्यापासून, हा? शाळेत या. तुम्हाला गणवेश, पुस्तकं सगळं मिळेल, हा? टाकले नाव?
ठीक आहे ताई.
हा? हे घ्या. उद्यापासून या ताई. सगळ्यांना उद्या.
घेतलं का? घेतलं.
चला रे, हा? या उद्यापासून, हा? या बेटा. आता सुट्ट्या संपल्या. आता शाळा चालू होईल. नवे कपडे भेटतील, पुस्तकं, हा? या. या.
बकऱ्या बी राहील, इकडे बांधून बसा. नाव टाकल्यासारखं पोरं आहे का? बा आता शाळेत पाठवा पोरं, हा? बकऱ्या बंद आता इकडे ग. उद्यापासून शाळा भरते, हा? शाळेत येजो. या बुवा. पोरं आता बकऱ्या आणू नका. हा? आता जाजो नको बकऱ्यावर, हा? शाळेत येजो बेटा उद्या. ये ग, अय पोरे.
यांचे नाव टाकेल का? चला, आणि अजून अंगणवाडी.
आता बघ, उद्यापासून शाळेत येजो, हा?
टाकलंय अंगणवाडीमध्ये का?
या, या. ये ग इकडे. आता पहा, हे बकऱ्या आता उद्यापासून शाळेत येजो बेटा, हा? हा, बकऱ्या बंद आता. हा.
शाळेत या उद्या.
यांचे नाव टाकले का? मग नाव टाकून घे त्यांचे. हा? कोणाचे पोरं आहेत ते?
आधार टाकेल का? कुठे?
टाकेले?
टाकलं का याचं नाव? या वर्षी टाकलं का आता?
हा.
काय नाव त्याचं?
जावेद.
आणि खुशी कुठे?
पूर्ण नाव?
खुशी.
जावेद बुरान तडवी.
हा, खुशीले म्हणा दाखला घेऊन
टाकलं. येत जा बेटा उद्यापासून शाळेत, हा? उद्या तुला मस्त कपडे, पुस्तकं सगळं भेटणार आहे, हा?
लसमा सर.
नाही, मारता नाही बेटा कोणीच. कोणीच मारता नाही आपल्या शाळेत. काहीच नाही. नाही. नाही रे, मारतील कशाला? शिकवता उलट. आता आम्ही मारू आलो पाय वर पोरं.
या इकडे बेटा खुशी.
ये इकडे. हा म्हणतो मारतील म्हणतो शाळेत. म्हणलं
या, या ना इकडे ताई.
ये बेटा.
उद्या येतो शाळेत, हा, या ताई. ये खुशी. ये आता. खुशी.
व्हिडिओ शूटिंग आहे.
चालू नाही का?
ठीक. या उद्या, हा?
ये रे बेटा मग, हा, उद्या काही मारणार नाही कोणी, हो.
उत्साहामध्ये साजरा होत आहे. शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा आरतीताई, तसेच केंद्रप्रमुख बाबुरावअण्णा धुंदाळे आणि सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत गुलाब पुष्प देऊन करण्यात येत आहे. चला बाळांनो, चला, चला, चला आता पुढे बसा. बसा पुढे आता.
त्या माईचा मागे वय ना.
ये सगळ्यांचे.
त्या मायचा तंड काढ.
मी काय म्हणतो, यांचे बी घे, बाकीच्यांचे. रांगेत बसायचंय.
दादा, तुम्ही तुमची.
तो कोणत्या स्तराला आहे हे सुद्धा आपण जर शाळेत येऊन बघितलं तर नक्की आपल्या.